तर खेंगट झाले आपलं तयार. कसं झालंय खेंगट? वाफ येते. आता खेंगट भाकरी, तर भाकरी बनवल्यात तीळ लावलेल्या, तिळाच्या भाकरी बनवल्यात आणि तर खेंगट बनवले. ते घट्ट नाही आणि लय पातळ नाही, चुरून खायला चांगलं आहे असं. तर या खेंगट भाकरी खायला. तर आता मी वाढते जेवायला.
आमची पोरं बसली इकडं.
दौंडला आलोय. त्या दिवशी दाजींचं काम राहिलं होतं ना, तर ते करण्यासाठी आलोय, म्हणजे बँकेतलं खातं खोलायचं. त्यांचं पॅन कार्डला आधार कार्ड लिंक नव्हतं, त्याच्यामुळं बनवायला टाकलेलं. तर आता थांबले इथं मी, दाजी गेले ते ATM मध्ये. भोगीच्या सर्वांना परत एकदा खूप साऱ्या शुभेच्छा. आणि घरी काम राहिले, पण नेमका त्यांचा फोन आला, म्हणजे दौंडला जायचं उरक, म्हणजे कपडे राहिले, दुसरं झालंय सगळं. तर मग साडी ही घातली, कशी वाटते? तर चला बघू, आता बँकेत जायचंय. साडी घ्यायला आलोय इथं. केक घेतलाय, भावाचा वाढदिवस आहे, माझ्या भावाचा आहे बारक्या. केक घेतलाय तर आता घरी जायचं. चला आता आवरले, वाढदिवसाला चाललंय. तर माझ्या भावाचा वाढदिवस आहे, तुम्ही तर पाहिलंच, केक ही घेतला आम्ही दौंडमध्ये. आणि पोरं आत्ताच गेलेत पुढं, आम्ही ह्यांचं जरा काम चाललं होतं. तर आता आवरलंय, चाललोय आणि येणार आहे माघारी. उद्या आहे संक्रांत, तर राहिलो असतो, कारण एवढ्या ह्याच्यात जाऊन येऊन लय झालं. <laughs> राहण्यासाठी लय आग्रह करतात, पण कामाला ह्यांना जावं लागतं सकाळी, आणि पोरांचे पण शाळा हे असतात, त्याच्यामुळं काय राहत नाही. राहिले मग सुट्टी असल्यावर राहतो आम्ही 4-8 दिवस.
त्याच्यामुळं येणार आहे लगेच. तर बघू, आहे अजून परवा दिवशी भाऊजीचा वाढदिवस आहे, तर मग चालले राहायचं <laughs> 2 दिवस, कारण मग नाराज होतात ना, सारखं जायचं यायचं जायचं यायचं, लगेच राहत नाही. त्याच्यामुळं चाललंय. आता बघू दाजी काय म्हणते तर. आणि ह्या महिन्यात जास्त भरपूर वाढदिवस असतात आमच्या घरातले, तर यशचा पण आहे याच महिन्यात. तर व्हिडिओ कंटिन्यू करत जा, आपलं व्हिडिओ चांगला असते आणि जे आहे रिअल तेच दाखवतो आम्ही, मग तेच सांगते. तर व्हिडिओ कंटिन्यू करा. तर चालू आहे आता, तिथे गेल्या वाढदिवसाचं दाखवते. माझ्या छोट्या भावाचा वाढदिवस आहे, म्हणजे माझ्यापेक्षा लहान आहे तो. आलो बोरीबेलला माहेरी. यांच्याकडे तेच बोलायला हो का, या भावाचा वाढदिवस आहे, तर विश करा सगळ्यांनी.
Thank you, thank you.
गार लागलं जराशी. जाणार आहे वाढदिवस झाल्यावर. तर ही आहे आमची आका, म्हणजे माझी मावशी. तर ती म्हणली मला दाखव व्हिडिओ मध्ये.
हा, छान आहे, छान आहे.
जे नेहमी व्हिडिओ बघते त्यांना माहिती असेल, कारण पहिले व्हिडिओ मध्ये दाखवलेले. तर ही मावशी आहे.
चष्माच काढते.
हा, दिसतंय.
म्हणजे ओळखू येतंय.
दिसतंय, पण डोळा दुखत्यात म्हणून लावायचं चष्मा असं आहे. तर ही मावशी आहे. चला आता वाढदिवसाची तयारी करू. तर बर्थडेच्या आणखी येतात, बोलवाय गेली आमची काजल, बोलवाय गेली बायांना. बसलोय तोवर आम्ही सगळे. वाढदिवस आहे. बर्थडेची झाली सगळी तयारी. जा घरात दाखव मामाला, मामाला जा घरात जा.
माझ्या लाडाची कोणी माहिती का लई? कोण आहे? परू.
बस बाई, बस. केक आणलाय आम्ही दुपारी.
दादा, घरात ये ना. अरे,
<laughs>
पब्लिक दाखव.
राहू दे तुझ्या बाजूला. ही खालचं दाबायचं.
असं असतं तुला माहिती का? चेहरा चेहरा दाखव माणसाचा. लाईट येते.
लाईट.
हा, तसं म्हणते मी. हा, राहू दे तिथं. हा.
दादा दिसा ना. मावशी साईडला सारखी.
कुठे आहे दादा?
त्याच्या अंगावर आधी सावली पडली की.
आणि परत जर्किंग मध्ये.
हा.
ठेवती ती, कापत नाही का? लय हुशार आहे.
मामा इकडे बघा, इकडं. झालं की.
आम्ही की पुरो पुरो मध्येच.
मार.
Happy birthday to you. Happy birthday, dear uncle. Happy birthday to you. बार बार दिन आए.